जय जगदंब. सर्व भाविकांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील 10व्या अध्यायामध्ये येणारे दैत्यराज शुंभाचा वध जगदंबेने कशा प्रकारे केला याची कथा बघणार आहोत. या अध्यायाचं ध्यान याप्रमाणे आलेले आहे. जे तप्त हेमवक पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुषुरयुतांकुश पाशशूल बाहो सुशोभित जिचे शिवशक्तिरूपा कामेश्वरी द्याधुंदुलेखा. जी मस्तकावरती चंद्रकोर धारण करणाऱ्या शिवशक्ती स्वरूपी भगवती कामेश्वरीचे मी हृदयात चिंतन करतो. ती तप्त सुवर्णा समान सुंदर अंगकांती असलेली आहे. सूर्य, चंद्र, अग्नी हे तिचे तीन नेत्र आहेत आणि तिने आपल्या मनोहर हातामध्ये धनुष्यबाण, अंकुश, पाश आणि शूल असे आयुधे धारण केलेले आहेत. तिला माझा नमस्कार असो. ऋषी पुढे कथा सांगतात. ऋषी सुरताला म्हणतायत की हे राजा, शुद्धीवर आल्यानंतर रणांगणामध्ये आपला प्राणप्रिय बंधू निशुंभ ठार झालेला असून दैत्यसेनाही मोठ्या प्रमाणात संहार होत आहे हे पाहून संतापलेला शुंभ चंडिकेला उद्देशून म्हणाला, हे दृष्टदुर्गे, तू सर्वांच्या सामर्थ्याचा अभिमान धरून मुळीच घमेंड करू नकोस, कारण तू स्वतःला किती मोठी प्रतापी समजत असलीस तरी या युद्धामध्ये मात्र देवीच्या सामर्थ्याचा आश्रय घेऊनच तू लढत आहेस. त्यावर देवी म्हणाली, अरे दृष्टा, मी एकटी आहे. या जगात माझ्याशिवाय दुसरी कोणीच नाही. या सर्व देवी माझ्याच विभूती आहेत आणि त्या माझ्यातच प्रवेश करत आहेत, ते तू स्वतः पहा. तेव्हा ब्राह्मणीच्या नेतृत्वाखाली या सर्व देवता देवीच्या शरीरात विलीन झाल्या आणि त्या ठिकाणी अंबिका एकटीच उभा राहिली. देवी पुढे म्हणाली, मी माझ्या योग प्रभावाने अनेक रूपाने येथे उभी ठाकली होते. ती सर्व रूपे मी अवतरून घेतलेली आहेत. आता या युद्धामध्ये मी एकटीच आहे, तेव्हा तू सांभाळून राहा. ऋषी म्हणाले. त्यानंतर सर्व दैवदैत्य पाहत असतानाच देवी आणि शुंभ दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. बाणांचे वर्षाव, तीक्ष्ण शस्त्रे, भीषण अस्त्रांनी प्रहार यामुळे या दोघांचेही तुंबळ युद्ध सर्व लोकांना फार भयानक वाटू लागले. या समयी अंबिका देवीने जी काही शेकडो दिव्य अस्त्रे सोडली ती सर्व दैत्यराज शुंभाने प्रतिकारक अस्त्रांनी नष्ट केली. अशा प्रकारे त्यांनीही ही सर्व दिव्य अस्त्रे सोडली आणि त्यांच्या त्या परमेश्वरीच्या भयंकर हुंकाराधिकांनी अगदी सहजतेने धुवा उडवला. तेव्हा त्या असुरांनी देवीला शेकडो बाणाने झोळवून टाकले. त्यामुळे चिडलेल्या देवीने आपल्या बाणाने त्यांच्या धनुष्याच्या ठिकऱ्या उडवल्या. धनुष्य मोडून पडताच त्या दैत्यराजाने हातात शक्ती घेतली आणि ती देवीने पण इथं शक्ती तिच्या हातामध्ये असतानाच चक्राने छिन्न विच्छिन्न करून टाकली. तेव्हा तो दैत्याधिपती आपल्या हातातील खडंग आणि शतचंद्रांकित तेजस्वी ढाल घेऊन देवीवर धावला. पण तो चाल करून येत असताना चंडिकेने आपल्या धनुष्याने सोडलेले तीक्ष्ण बाणाने त्याच्या खडंगाने सूर्यकिरणाप्रमाणे तळपणाऱ्या तेजस्वी ढालीचे तुकडे तुकडे करून टाकले.
मग अश्व आणि सारथ्यासह रथ भुई सपाट केले. तेव्हा धनुष्य आणि अश्व सारथीहीन अशा दैत्याने अंबिकेचा वध करण्यासाठी अतिभयंकर मुद्गल घेतला. पण त्या मुद्गलाचा आघात होण्याआधीच देवीने तीक्ष्ण बाणाने त्याचा चुरडा केला. तेव्हा तो मूठ उगारून मोठ्या त्वेषाने तिला मारण्यासाठी धावला. त्या दैत्यश्रेष्ठाने देवीच्या छातीवरती मुष्टिप्रहार केला. तेव्हा देवीनेही त्याच्या छातीवर हाताने फटका मारला. तिच्या तळहाताने थापडीत तो दैत्यराज जमिनीवर कोसळला आणि लगबगीने पुन्हा उठला. त्याने देवीला उचलून आकाशात उंच उड्डाण केले. तेथेच थांबला, पण चंडिका अध्यांतरात राहून त्याच्याशी लढू लागली. त्यावेळी तो दैत्य आणि चंडिका यांनी आकाशात प्रथमच परस्पराशी सिद्ध आणि मुनी प्रथमच परस्परांशी युद्ध आणि सिद्ध आणि मुनिजन आश्चर्य वाटले आणि ते विलक्षण बाह्य युद्ध केले. तेथे त्यांना त्यांच्याशी बराच वेळ बहुयुद्ध केल्यानंतर अंबिकेने त्याला वर उचलून गरागरा फिरवले आणि जमिनीवर भिरकवले. पण जमिनीवर आपटूनही तो दुरात्मा पुन्हा मुठमा उगारून चंडिकेला ठार मारण्यासाठी तिच्यापुढे धावून गेला. तेव्हा समस्त दैत्यकुळांचा अधिपती असलेल्या शुंभाला आपल्यावर चाल करून येताना पाहून देवीने त्या आपल्या त्रिशूलाने त्याच्या वक्षस्थळात भेद करून त्याला जमिनीवर पाडले. आणि देवीच्या तीक्ष्ण शूलाग्राने घायाळ झालेला तो दैत्यराज समुद्र दीप पर्वतासह संपूर्ण पृथ्वीला कोपायमान करीत गतप्राण होऊन खाली पडला. जगज्जननी जगदंबा माता की जय. शुंभ शुंभ निवारणी माता की जय. तो दुष्टात्मा ठार झालेला पाहून संपूर्ण विश्व प्रसन्न झाले व त्या स्वस्थता लाभली. आकाशही स्वच्छ दिसू लागले. त्या आकाशामध्ये पूर्वीचे जे काही अरिष्ट सूचक उल्कायुक्त मेघ भरून आलेले होते ते सर्व शांत झाले. तो दैत्य मेला, मारला गेला. नद्याही सरळ अर्थात पूर्वीप्रमाणे आपल्या मार्गाने वाहू लागल्या. त्याचप्रमाणे शुंभाचा समूळ नाश झाल्याने देवांचीही मने अत्यंतिक आनंदाने भरून गेली. गंधर्व मधुर गायन करू लागले. अन्य गंधर्व मंजूळ वाद्ये वाजवू लागली. अप्सरा नृत्य करू लागल्या. सुगंधी व सुखकर अशी वारे वाहू लागले. सूर्य विशेष तेजस्वी दिसू लागला आणि आकाशातील अग्निशाळेतील अग्निकुंड विझलेली अग्नी पुन्हा शांतपणे प्रज्वलित होऊ लागली आणि सर्व दिशातून उठणारे भयंकर आवाजही आता शांत झालेले होते. याप्रमाणे जगदंबेने शुंभाचा देखील वध केला. आणि याचप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्मातील शुंभवध नावाचा 10वा अध्याय या ठिकाणी जगदंब कृपेने पूर्ण झाला. झालेली सर्व सेवा जगदंबे चरण अर्पण करू. तस्य जगदंबार परमस्तु. जगज्जननी जगदंबा माता की जय. renuka माता की जय. सप्तशृंगी माता की जय. तुळजा भवानी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.